नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 100 दिवस 100 औषधं जे मी तुम्हाला सांगत आहे त्याचा आजचा दिवस आहे 15वा. आणि आज आपण एका औषधाला घेऊन नाही बोलणार, आज आपण एका किडीला, एका अळीला घेऊन बोलणार आहोत. त्या अळीवरती कोणकोणते कीटकनाशक चालतात, त्या अळीच्या नियंत्रणासाठी आपण काय काय केले पाहिजे हे सर्व बघणार आहोत. त्या अळीच्या अवस्था कोणकोणत्या आहे या सर्वबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या अळीचं नाव, या किडीचं नाव आहे की हुमणी आळी. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वकडे सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच संताप आहे की ह्या हुमणी अळीचा येते प्लॉटवरती येते, झाडाच्या मुळा खाते, जमिनीमध्येच असते, दिसत नाही काही नाही. फक्त झाड वाळले की म्हणजे नुकसान झालं की मग दिसून येते. त्यावेळेस आपण वाळाल्यावरती म्हणजे नुकसान झाल्यानंतर आपण प्लॉटमध्ये <clears throat> आपल्याला दिसतं, उकरून बघतो की बाबा इथे हुमणी आळी आली होती, मग आपण त्याच्यावरती हे करतो, म्हणजे नुकसान झाल्यानंतरच आपल्याला तिथं डिटेक्शन होतं. तर मित्रांनो, या अळीच्या नियंत्रणासाठी कोणकोणते कीटकनाशक वापरतो आपण, रासायनिकमध्ये कोणकोणते वापरतो, त्यानंतर जैविकमध्ये कोणकोणते वापरतो, त्यानंतर या अळीच्या कोणकोणत्या अवस्था आहेत, या सर्वबद्दल आपण माहिती इन डिटेल इन डीप माहिती घेणार आहोत. व्हिडिओ लेंदी होणार आहे, कुठे स्किप न करता बघावी हीच विनंती. आणि मित्रांनो, या अळीची पहिली अवस्था जी सुरुवात होते ही भुंगा अवस्थापासून होते. तर आपण इथे बघू शकता की भुंगा ही त्याची पहिली अवस्था असते. भुंगा केव्हा जमिनीमधून बाहेर येतो हे मी सांगतो. तर मे महिन्यामध्ये ज्यावेळेस वळवाचा पाऊस येतो किंवा अर्ली मान्सून म्हणतो आपण त्याला, की मृग नक्षत्राचा ज्यावेळेस पहिल्यांदा अर्ली मान्सून 7 जूनच्या आसपास पाऊस येतो, त्याच्या अगोदरही येतो, कधी कधी मे महिन्यामध्ये वळवाचा पाऊस येतो, त्यावेळेस जमिनीमधून हा भुंगा जो सुप्त अवस्थेमध्ये असतो ना जमिनीमध्ये, त्यावेळेस बाहेर येतो ज्यावेळेस मान्सून सुरुवात होते त्यावेळेस. आणि हा नर आणि मादी हा भुंगा असतो, नर भुंगा आणि मादी भुंगा, बरोबर. ज्यावेळेस जमिनीमधून बाहेर येतो त्यावेळेस तो सुबाबूळ असो, त्यानंतर येडी बाबूळ असो, आपण ज्याला येडी बाबूळ म्हणतो ती येडी बाबूळ, त्यानंतर बोरीचं झाड किंवा कडुलिंबाचं झाड, या झाडांवरती बसतो, तिथे त्या झाडाचा पाला पाचोळा खाऊन त्याची उपजीविका करतो. तो झाला तुमचा भुंगा. ज्यावेळेस आपण लाईट लावतो रात्रीच्या वेळेस, लाईटकडे आकर्षित होऊन तिथे येतो हा. तर ह्या नर आणि मादीची ज्यावेळेस मीटिंग होते ना त्यावेळेस नंतर मादी ही अंड्यावर येते, त्या मादीला अंडी टाकण्याची गरज असते. त्यावेळेस ती अंडी टाकण्यासाठी कुठे जाते तर जमिनीमध्ये 6 इंचापर्यंत, 8 इंचापर्यंत, 10 इंचापर्यंत खोल जाऊन ती तिथे अंडे टाकते. आता ज्यावेळेस ती अंडी टाकते त्या अंड्यांची संख्या ही कमीत कमी 50, 60, 70 इथपर्यंत असते. तर त्या अंडे ज्यावेळेस टाकते ना ती जमिनीमध्ये, त्यानंतर 20 ते 25 दिवसाच्या आसपास, 20 ते 25 दिवसाच्या आसपास त्या अंड्याची उबवण होते आणि अंड्याची उबवल्यानंतर, अंडे उबवल्यानंतर त्या अंड्यामधनं अळाई तयार होते. ती झाली तुमची हुमणी आळी. आता ही हुमणी आळी अंड्यामधनं ज्यावेळेस बाहेर येते, बरोबर. आता दोन अवस्था झाल्या, कोणते भुंगा अवस्था, त्यानंतर अंडी अवस्था. अंडे उबल्यानंतर हुमणी आळी ज्यावेळेस बाहेर येते त्यावेळेस ती तीन गोष्टी करते. काय करते, पहिलं तुमच्या जमिनीमधील सेंद्रिय कर्ब खाण्याचा कार्यक्रम चालू करते, त्याच्यावरती उपजीविका करते. सेंद्रिय कर्ब खाऊन खाऊन पोट भरलं का त्यानंतर ती काय करते, तुमच्या झाडामध्ये ज्या मुळ्या असतात त्या मुळ्यांना खाऊन तिची उपजीविका करते. हे झालं त्याचं दुसरं काम. आणि तिसरं काम काय की ह्या आळीचं तिसरं काम काय की बाबा जे कोशामध्ये घुसायचं, म्हणजे याची जी चौथी अवस्था आहे कोशात घुसण्याची, ही चौथी अवस्था इथून स्टार्ट होते. म्हणजे ह्या झाल्या अळीच्या या तीन अवस्था. कोणकोणत्या? पहिली अवस्था सेंद्रिय कर्ब खाण्याचा कार्यक्रम करते. सेंद्रिय कर्ब खाऊन कटाळल्यानंतर, पोट भरल्यानंतर मुळीकडे वळायचं, झाडाचा कार्यक्रम करायचं, झाड वाळून टाकायचं, शेतकऱ्याचं नुकसान करायचं, हे या अळीचं टार्गेट. त्यानंतर पुढचं टार्गेट काय या अळीचं, की कोशात घुसायचं, इथंपर्यंत येऊन थांबायचं नाही. जर काही ट्रीटमेंट नाही घेतली शेतकऱ्यांना तर ते पुढचा कार्यक्रम करते, कोशात घुसून बसते. तिथं काय करते, जमिनीमध्ये 6 महिन्यापर्यंत म्हणजे पुढच्या जवळजवळ मे पर्यंत, म्हणजे जे मी बोललो ना की भुंगे कुठून येतात तर कोशातून येतात. कधी येतात? मे महिन्यामध्ये येतात, जमिनीतून येतात, बरोबर. ते कोशामध्ये सुप्त अवस्थेमध्ये गपचूप पडून राहते. किती दिवस? 4 ते 6 महिन्यापर्यंत पडून राहते. म्हणजे इथंही ती 4 महिने राहते, इथंही 4 महिने राहते, इथे 20, म्हणजे असे 9 ते 10 महिन्यापर्यंत हिची लाईफ सायकल असते, बरोबर. 9 ते 10 महिन्याची लाईफ सायकल हिची, 9 ते 10 महिने, बरोबर. ही जी 9 ते 10 महिन्याची लाईफ सायकल आहे मित्रांनो. तर इतका त्रास होतो या अळीने की प्लॉटच्या प्लॉट बसतात. शेतकऱ्याला ज्यावेळेस प्लॉट बसतो, पूर्णपणे झाड सुकलेलं दिसतं, मुळा खाल्लेलं दिसतं, त्याच्यानंतर हिचं डिटेक्शन होतं. त्याच्यानंतर शेतकरी जागा होतो की हुमणी अळी आली आहे. मग उकरून पाहतात, हिंडतात, फिरतात, मग कळतं की बाबा ही हुमणी अळी आली होती ना, आपल्या मुळा खाल्ल्या, सेंद्रिय कर्बही खाऊन टाकला, कोशावस्थेमध्ये पडलेली असते. त्यासाठी काय की उन्हाळ्यामध्ये जमिनीची व्यवस्थित नांगरट करणं, मार्च एप्रिलला 2 ते 3 महिने जमीन तापून देणं. ज्यावेळेस आपण नांगरतो जमीन त्यावेळेस पाठीमागं बगळे खातात बघा, बगळे फिरताना दिसतात. ते काय करतात, हे कोशावस्थेमधले किडे जे आहे, हे कोशावस्थेमधली हुमणी आहे, हे खाण्याचा कार्यक्रम करतात हे बगळे, बरोबर. ते मित्र किडे आहेत. तर मित्रांनो, जे आता ह्या ज्या 4 अवस्था आहे, भुंगा अवस्था, दुसरी आहे अंडी अवस्था, तिसरी आहे अळी अवस्था आणि चौथी आहे कोश अवस्था. या 4 अवस्थेमध्ये आपल्याला हिचं नियंत्रण कुठं कुठं करू शकतो मित्रांनो. आता भुंगा हे जे आहे इथंही आपण एक नियंत्रण करू शकतो, भुंगे मारण्याचा कार्यक्रम करू शकतो. आता दुसरं अळी, इथंही आपण याचा कार्यक्रम करू शकतो, अळींनाही आपण ठॉय करू शकतो. आता भुंग्यांना जर मारायचा असेल, कार्यक्रम करायचा असेल तर यासाठी काही असे प्रोडक्ट्स आहेत, ट्रॅप्स भेटतात बाजारामध्ये, ट्रॅप्स भेटतात. त्या ट्रॅप्समध्ये आपण जसे फळाला डंक मारणारी फळमाशी वगैरे याचा ट्रॅप्स लावतो, तसे याचे भुंगा पकडणारे ट्रॅप्स भेटतात. मे, जून, जुलैपर्यंत आपण हे ट्रॅप लावू शकतो. हे ट्रॅपमध्ये काय असतं की मादीचा वास येतो, त्या वड्या भेटतात ना छोट्या छोट्या, त्या वड्यांना मादीचा वास असतो. म्हणजे नर भुंगे या ट्रॅपकडे आकर्षित होतात मादीच्या वासाने, त्या वासाकडे आकर्षित होऊन हे नर भुंगे त्याच्या ट्रॅप्समध्ये अडकले जातात आणि नर आणि मादीचं मिलन होत नाही तिथे, त्यामुळे मादी अंड्यावरच येत नाही. हे झालं याचा ट्रॅप. इथेही आपण असं नियंत्रण करू शकतो किंवा आपण प्रकाश, आपण बल्ब वगैरे लावून तिथे कॅच करून त्यांनाही मारू शकतो, पाण्यामध्ये टाकून म्हणा किंवा हाताने पायाने रगडून तिथेही कार्यक्रम वाजवू शकतो या भुंग्यांचा. आता अळीमध्ये आपण कसं नियंत्रण करू शकतो हे सांगतो मी. रासायनिक आणि जैविक दोन पद्धतीने आपण अळीला नियंत्रण करू शकतो. हुमणी अळीला शक्यतो ड्रिंचिंगद्वारेच 99% आपल्याला याच्यात कंट्रोल भेटतो. त्यासाठी रासायनिककडे जर बघितलं आपण तर 40% इमिडाक्लोप्रिड आणि 40% फिप्रोनिल. आता हे कोणतं इमिडाक्लोप्रिड 40% आणि फिप्रोनिल 40% याचे आपण ड्रिंचिंग करावं. लेसेंटा म्हणून एक प्रोडक्ट आहे सिजंटाचं, त्यामध्ये हे कंटेंट भेटतं आपल्याला. त्याची आपण ड्रिंचिंग करून आपल्याला या अळीपासून, अळीच नाही तर अळीने जे टाकलेले अंडे, हे जे अंडे असतात ना, हे उबवण न होऊन देणं हे याचा कार्यक्रम वाजवतो. म्हणजे अंड्यांमधून पिलं बाहेर येण्याचंही स्टॉप करतं हे लेसेंट फिप्रोनिल 40% इमिडाक्लोप्रिड 40%. त्यानंतर आपण क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिनची ड्रिंचिंग करू शकतो आपण. क्लोरोपायरिफॉस फक्त 20% वाला घ्यावं आणि त्याच्या ड्रिंचिंगने अळीला कंट्रोल भेटतो. तर जैविक नियंत्रणासाठी मित्रांनो आपल्याकडे एक कीटकनाशक आहे, जैविक बुरशीजन्य कीटकनाशक आहे, ज्याला मॅटारिझियम ॲनिसोप्लिया म्हणतात. हे घेऊ शकता. हे 300+ किडींसाठी चालतं मित्रांनो, अतिशय छान आहे. हे वापरल्यानंतर आपण मावा, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी, अळी वगैरे हे सगळं जे आहे ना, हे सगळ्यांचा कार्यक्रम होतो. अशा 300 प्रकारच्या अळींचा, किडींचा हे कार्यक्रम वाजवण्याचं काम करतं. जैविक आहे, कोणी शेतकरी एवढं वापरत नाही, पण हे वापरल्याने रिझल्टही छान येतात. यांना 1 आणि 2 आणि 3 किडींसाठी नाही काम करते, 300+ किडींसाठी काम करतात. आता नाव घेणं एवढ्यांचं शक्य नाही. तर याचं ज्यावेळेस आपण जर ड्रिंचिंग केली, हे जर पावडर फॉर्ममध्ये असेल तर 5 ग्रॅम पर लिटर पाण्याला, किंवा जर लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर आपण 5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकता आणि याची आपण आळवणी करू शकता. याचे छान रिझल्ट भेटतात. अळी अवस्थेमध्ये जर आपण याचं केलं तर अळीला इथेच कंट्रोल करू शकतो. आणि आपण भुंगा अवस्थेमध्ये म्हणजे मे, जून, जुलै या महिन्यामध्ये जर आपण ट्रॅप्स लावले तर आपण इथे भुंगा नर हाही पकडू शकतो, जेणेकरून यांचं मिलन होणार नाही, हे अंडे टाकणार नाही आणि अंड्यांमधून अळी तयार होणार नाही. आता अळीच्या अवस्थेमध्ये जर आपण कंट्रोल केलं तर आपल्याला पुढे चालून फायदा होईल की अळी कोश अवस्थेमध्ये जाणार नाही आणि कोश अवस्थेमधून भुंगे परत तयार होणार नाही. तर मित्रांनो मॅटारिझम ॲनिसोप्लिया हे कीटकनाशक मी अतिशय छान छान वापरलेलं आहे. याचे रिझल्टही छान आहे. याची जर ड्रिंचिंग केली तर आपल्याला अळीपासून 100% कंट्रोल भेटतो. हे कसं काम करतं? आता ज्या वेळेस अळीच्या म्हणजे ज्यावेळेस आपण याचे ड्रिंचिंग घेतो, अळीच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस जातं नाही, अळीच्या शरीरावरती एक कवच तयार करतं आणि तिला तिथं हे खाण्याचा कार्यक्रम करतं, म्हणजे अळी मारण्याचा कार्यक्रम तिथं चालू करते मॅटरिझम ॲनिसोप्लिया. हे एकदम छान आहे, एकदम ब्रँडेड कंपनीचं एखादं बघून आपण घेऊ शकता, खरेदी करू शकता. तर मित्रांनो हे झालं हुमणी किडीचं नियंत्रण. आपण रासायनिक नियंत्रण बघितलं, हुमणी किडीची अवस्था बघितल्या, भुंगा अवस्था, अळी अवस्था, अंडी अवस्था, त्यानंतर कोशामध्ये जाते, कुठं काय करते काय सगळं बघितलं आपण. तर मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.